2 मिनिटात आत्ता भाजणं होते लगेच.
असं वाटतं म्हणजे.
मस्त 1 किलो चिवडा टाकायचा त्याच्यामध्ये, बरोबर?
या तर काय आला असं रे बा
हम्म? याला हुरडा हुरडा म्हणतात मला.
जंगल. सर, माझ्याकडे करा. आज स्पेशल पोरासाठी हुरडा पार्टी, हुरडा भाजी स्पेशल लगे स्पेशल. दुसरं तुमच्या मित्राचे पोर असेल, डायरेक्ट येऊन आणा. हुरडा पार्टी काय होते इथं? चिकन मटन.
हा?
काय चालू आहे?
अरे बाळा, हुरडा भाजला आपण. हे बघा, तुम्हाला सांगतो, मला आता बऱ्याच मुलांनी विचारलं, सर याला काय म्हणते? म्हणजे हुरडा भाजणे, हुरडा खाणे हे सुद्धा शब्द आपल्याला माहीत नाही. तर हे जे आपण आता जे याच्यावर हुरडा भाजला, बरोबर आहे, त्याच्यानंतर हे हुरडा आता तयार झाला. आता याला पहिले आम्ही कसे खायचो, बरोबर? असा हवेने फुकायचा आणि मग यातले असं याला घोळणे म्हणतात. असा घोळला की वरून असं याला हात मारायचा, पुन्हा एकदा भाजायचा, म्हणजे हे करायचा, असं धरायचा आणि असा पटकन.
पूजा घेतला का?
बेसिंग पाशी कुकर आहे, त्याच्यावर दुरडी, त्या कुकर मधलं आण काढून.
तर आता आपण काय करणार, एवढा एकदाच भाजला, त्याच्यामुळे मग कसं होईल ते त्याची हे कमी होईल. आता याला फक्त परत फटकणार. याला आता पाखडणे मॅडम करू लागले. हे काम कोणतं आहे?
पाकडणे.
पाखडणे.
नाही नाही, याला घोळणी म्हणतात.
हे असं घोळणे आणि असं पाखडणे, फटकणे.
पाकडणे.
आणि उपडणे कसं असतं?
असं असं असं.
याच्यात घेऊन असं हवेचं.
हे पाय, ए, ए, हे बघ, हे असं.
चला, अंगावर येणार ते.
मित्राचे पोर असं मागं मला युट्यूबवर शेअर करा व्हिडिओ.
जबरदस्त हुरडा.